आम्ही पवित्र पोर्टलवर नियमानुसार जेव्हा आम्हाला ऑप्शन जनरेट झाले त्यावेळेस आम्ही खातं जमा करून विषयानुसार आम्ही ऑप्शन दिले. जसं की माझं बी ए विषय हा इंग्लिश आहे, हिंदी आहे, तर मी खातं जमा करून मी इंग्लिश आणि हिंदी विषयाच्या जागा भरल्या, ऑप्शन भरले आणि त्यानुसार माझी उर्दू माध्यमला हिंदी विषय म्हणून निवड झाली. आणि आता ते सांगतायत की तुमचं माध्यम शिक्षणाचं उर्दू नाही आहे, पण इथे भाषा विषयासाठी निवड करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माध्यमाची गरज नाही आहे असं आयुक्त सरांनी पण सांगितलेलं आहे. आणि खातं जमा करून आम्ही ऑप्शन दिलेले आहेत. आणि आता जेव्हा समुपदेशन जाहीर करण्यात आलं त्यावेळेस आम्हाला मात्र अपात्र कारण देण्यात आलेलं आहे की तुमचं उर्दू माध्यममधून शिक्षण झालेलं नाही, भाषा विषयाला माध्यमाची गरज नाही, हा नियम आम्ही पाळला आहे. तर त्यामुळे आम्हाला पात्र करण्यात यावं आणि आमचं समुपदेशन देऊन आम्हाला लवकरात लवकर नेमणुका देण्यात यावं, ही आमची विनंती.
माझं बी ए बी एड म्हणून उस्मा सोलापूर जिल्हा परिषदला सिलेक्शन झालेलं आहे माझ्या मिसेसचं. तरी पण हे शिक्षण खात्याचा नियम असताना इथं हिंदी, मराठी, उर्दू, कन्नड, मग सोलापूर जिल्हा परिषद आहे का हैदराबाद संस्थांमध्ये आहे का दुसऱ्या राज्य संस्थांमध्ये आहे? ह्यांना नियम कुणी दिले? पुणे शिक्षण कार्यालयाने आणि शिक्षण मंडळाचे नियम आहेत, हे नियम माझ्या हातात आहेत. तरी पण असताना अडतीस विद्यार्थ्यांना ह्यांनी नियम बाह्य ठरवून त्यांच्या जीवाशी खेळलेलं आहे. उद्या जर काही झालं ह्यांचं तर ह्यांचा समेत जिम्मेदार कोण आहे? सोलापूर जिल्हा परिषद आहे का कोण आहे? शिक्षण खात्याचे नियम काय आहेत? माझ्या हातात नियम आहेत. हा एकवीस तारखेला समुपदेशन सकाळी अकराला आम्हाला बोलवलेलं आहे आणि तीन वाजता सांगितलं की तुमचं अपात्र आहे. तर कुठल्या धर्तीवर आम्हाला अपात्र केलेलं आहे? यांना नियम कुणा दिलेला आहे? तो शिक्षण खात्याचा नियम माझ्या हातात आहे. मग शिक्षण खात्यावर ह्यांच्यावर जे कोणी अधिकारी आहे तिथं ह्यांच्यावर कायदेशीर जी कारवाई.
जिल्हा परिषदेमध्ये आयुक्त कार्यालयातून शिफारस पात्र उमेदवारांची यादी आली. त्यानंतर जवळपास अडतीस उमेदवारांना शिक्षण विभागाने जिल्हा परिषद अपात्र ठरवले, ज्यामध्ये वेगवेगळे कारणं त्या ठिकाणी दिले आहेत. उर्दू माध्यमाच्या शाळेवरती मराठी माध्यमाचे जे विषय शिक्षक म्हणून नेमणूक झालेत, जसं की विषय हिंदी असेल, इंग्रजी असेल, तर या उमेदवारांना या ठिकाणी अपात्र केलेलं आहे. परंतु निवड प्रक्रियामध्ये निवड करण्याचे अधिकार हे आयुक्त कार्यालय किंवा त्यांनी जे नियम ठरवून दिलेले आहेत त्यांना आहेत.
जिल्हा परिषदला असे कुठलेही अधिकार नाही आहेत. फक्त त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये एखादा डॉक्युमेंट्स कमी असेल किंवा चुकीचा असेल तर त्यावेळेस जिल्हा परिषद हे अपात्र ठरू शकते. परंतु मनमानी पद्धतीनं यांनी त्या ठिकाणी वेगवेगळे नियम लावून जवळपास अडतीस उमेदवारांना अपात्र ठरवलेलं आहे. काही काही तर असे नियम आहेत, सहा ते आठ विषय शिक्षक म्हणून नेमणूक झालेली असताना आणि बी एड झालेले असताना सुद्धा त्यांना डी एड नाही आहे म्हणून अपात्र ठरवलं आहे. म्हणजे यांना नियम माहिती आहे का नाही हा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित होतोय. या मुलांसाठी D Ed B Ed student असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेण्यासाठी आज आलेलो आहोत आणि अडतीस उमेदवारांना एकवीस तारखेला जे समुपदेशन होणार आहे त्या समुपदेशनमध्ये यांना सामावून घेण्यासाठीची मागणी या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आम्ही केली आहे.